होतो की ज्यांनी ज्यांनी कृष्णामाई महोत्सवामध्ये दिलेले शब्द पाळले नाहीत त्यांचं त्यांचं काय झालं हे अख्ख्या महाराष्ट्रानं पाहिलं. कळत न कळत त्यावेळचे कलेक्टर त्यांनी सुद्धा ह्या महोत्सवाला विरोध केला, प्रतिसाद दिला नाही. आणि ज्या दिवशी त्यांच्या हातून जे काशीचे पंडित आलेले होते, आरती होणार होती, त्याच दिवशी आदल्या दिवशी त्यांची ट्रान्सफर झाली. दुसरी गोष्ट, ज्या साबळे नावाचे अधिकारी होते त्यांनी गोड बोलून सांगितलं की मी असं करतो, मी तसं करतो, आयुक्तांनी आयुक्तांना मी कन्व्हिन्सिंग करतो, तुम्ही काही काळजी करू नका. त्यांनी सुद्धा दिलेला शब्द पाळला नाही, मनावरती घेतलं नाही, गोड बोलत राहिले. ते सुद्धा लाचलुचच्या खात्या जाळ्यामध्ये सापडले आणि त्यांचं सुद्धा काय झालं अख्ख्या महाराष्ट्रात पाहिलं. शुभा शुभम गुप्ता याची सुद्धा तडकाफडकी बदली करून त्यांना सुद्धा कार्यमुक्त केलं. म्हणून या महोत्सवाला ज्यांनी ज्यांनी विरोध केला त्यांच्या आयुष्याचं नीटनेटकं झालं. म्हणून ज्या महापालिका भ्रष्ट त्यांनी दिलेला शब्द पाळला नाही त्याचा आज आपणाला जोरदार निषेध करायचा आहे.
महापालिकेचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
महापालिका प्रशासनाचं
टक्केवारीची मलाई खाणाऱ्या महापालिकेचा, टक्केवारीची मलाई खाणाऱ्या महापालिकेचा, टक्केवारीवर जगणाऱ्या आयुक्ताचा, टक्केवारीवर जगणाऱ्या आयुक्ताचा.
कंठे जळते माळ मुक्ता फळाची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना.
महापालिका प्रशासनाचं करायचं काय? या महापालिका प्रशासनाचं करायचं काय?
डोकं वर पाय.
अरे धिक्कार असो, धिक्कार असो
महापालिकेचा धिक्कार असो,
महापालिका प्रशासनाचा, महापालिका प्रशासना.
धिक्कार असो.
नाही धडा शिकवला तर माझं नाव नाही कृष्णामाई पुत्र, लक्षात ठेवा. अरे तुम्हाला या सांगलीनं भरभरून दिलं, तुम्हाला मंत्री केलं, नेते केलं, घरामध्ये प्रत्येक पद दिलं, परंतु तुम्ही कधीही डोकावून या कृष्णामाईकडे पाहिला नाही. या कृष्णामाईकडे तुम्ही कधीही पाहिला नाही. शेकडो वर्ष आपण बघतोय शेरी नाल्याचा प्रश्न या ठिकाणी भेडसावत आहे. मला यामध्ये राजकारण करायचं नाहीये, परंतु जे अन्याय माझ्या कृष्णामाईवर झालाय तेच अन्याय माझ्यावर करायचा प्रयत्न करणाऱ्या राजकारण्यांना माझा या कार्यक्रमातून सवाल आहे, या आंदोलनातून सवाल आहे की तुम्हाला जर एवढीच खुमखुमी आहे तर तुम्ही समोर येऊन शब्द मारून सांगा की तुला आमचा विरोध आहे, मग त्याला मी दाखवतो. एका राजकीय नेत्यानं असंच आमची घरं पाडण्याचा प्रयत्न केला, त्यावेळी हरिभाऊ मी मनात धरलं की राजकीय पैलवानाला मारायचं असेल तर राजकीय पैलवान व्हायला पाहिजे. म्हणूनच माझी लढाई समाजासाठी होती आणि म्हणून मी राजकारणात पडलो. खरं म्हणजे मला राजकारण आवडत नाही हरिभाऊ, तुम्ही जवळून बघितलाय, यामध्ये खोटं आणि मोठं बोलणारी लोक अनेक आहेत, गळचेपी करणारे अनेक लोक आहेत आणि हे आपल्या रक्तात नाही.
म्हणून मी कधी या भानगडीत पडलो नसतो, परंतु माझ्या घरापर्यंत, माझ्या समाजापर्यंत आलेलं राजकारण मातीत मिसळायसाठी मी यात पडलो आणि आज जिल्ह्याच्या राजकारणामध्ये माझी गणना होऊ लागली. माझ्या समाजाकडे बघायचा दृष्टिकोन बदलला. काय पाप केलं हो मी? काय चुकीचं केलं हो मी? मी सांगलीच्या अस्मितेसाठी काम करतो, हे चुकीचं आहे, हे पाप आहे. मला कुठलंही राजकीय आमिष नाहीये, कुठलंही राजकीय वैभव मला प्राप्त करायचं नाहीये. मी अनेक वेळा तुम्हाला सगळ्यांना गुप्ततेत सांगितलं की मला हे सगळं सोडायचं आहे, मला माझ्या कुटुंबाला वेळ द्यायचा आहे, माझी जी धार्मिक यात्रा चालू आहे ती मला पूर्ण करायची आहे. या राजकारणामुळे मला ती करता येईना झाल्या. अनेक संघर्षाला सामोरे जात इथपर्यंत घडलोय, कधीही कुणाच्या मागे नाही दडलोय. लक्षात ठेवा, समोर येईल त्याला भिडलोय, त्यामुळं मागे पडणार नाही. कृष्णा माई की, कृष्णा माई की, गंगा माई की. ठिकाणी असलेल्या प्रस्थापित राजकारण्यांनी प्रशासनाला हाताशी धरून या कृष्णामाईसाठी ठरलेली जी मदत, मुळात कार्यक्रमच आपण या महापालिकेच्या नावावर केलं होतं, ती मदत काय करतायत हे कार्यक्रमच त्यांचं होतं, परंतु त्यांनी तशी भूमिका या ठिकाणी बजावली नाही. परंतु एक तत्पर सांगलीकर नागरिक आणि या कृष्णामाईचा पुत्र, ज्या कृष्णामाईनं गेले शेकडो वर्ष आपल्या सांगलीकरांची ताण भागवली, अनेक दिवसापासून ती वंचित राहिली होती, तिची ताण सांगलीकरांच्या वतीनं भागवण्याचं काम आपण सगळ्यांनी मिळून केलं. परंतु त्या कार्यक्रमाला सुद्धा गालबोट लावण्यासाठी हे राजकारण केलं गेलं. आजचं आंदोलन व्हावं ही त्यांची इच्छाच होती, कारण त्यांना दाखवून द्यायचं होतं की या महेंद्र चंडाळेला याचं महत्व देऊन उपयोग नाही, याच्याकडून काही झालेलं नाही, हे त्यांना दाखवायचं होतं. सत्ताधारी पक्षाचा मी एक जबाबदार पदाधिकारी आहे, तरी सुद्धा माझ्यावर ही वेळ येत्या हे त्यांना दाखवायचं होतं. म्हणजे माझं या कार्यक्रमाच्या माध्यमातून वाढलेलं राजकीय भवितव्य, राजकीय भविष्य यांना धुळीत मिसव मिसळायचं राजकारण करायचं होतं. तर गेल्या अनेक वर्षापासून आपल्या सांगलीमध्ये सांगलीची यात्रा म्हणून असलेली ओळख कृष्णामाईची सांगलीची लोक विसरली होती. या ठिकाणी असलेल्या प्रस्थापित राजकीय नेत्यांनी त्याचा विसर लोकांना पाडला होता. परंतु एका धार्मिक यात्रेमध्ये मी असताना या सगळ्या गोष्टींची मला एक धार्मिकच म्हणावं लागेल की एक सूचना मिळाली आणि त्या सूचनेच्या नुसार मी एक संकल्प केला की ज्याप्रमाणे वाराणसीमध्ये पूजनीय गंगामाईची आरती होती तशीच आरती आपल्या सांगलीमध्ये झाली पाहिजे. आणि हे करत असताना मला एक गोष्ट लक्षात आली की कृष्णामाई महोत्सव हे एक सांगलीची आपली यात्रा आहे. कृष्णामाई ही गंगामाई नदीची मोठी बहीण आहे आणि वर्षातून एकदा आपल्या मोठ्या बहिणीला भेटायसाठी ही गंगामाई छोटी बहीण आपली भेटायला येते.